शिवसेनेच्या नेत्या उपसभापती सौ. नीलम गोऱ्हे यांना अपशब्द वापरणाऱ्या संजय राऊत याच्या प्रतिमेस लातूर जिल्हा शिवसेनेच्या वतीने जोडे मारो आंदोलन. शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांच्या नेतृत्वाखाली लातूर जिल्हा शिवसेना जिल्हा संपर्क कार्यालय लातूर येथे संजय राऊत यांनी नीलमताई गोऱ्हे यांच्याबद्दल अपशब्द वापरले होते. त्याबद्दल शिवसेनेच्या वतीने जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांच्या नेतृत्वाखाली जोडे मारो आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. मारतोय गांजा आणि बरळतोय संजा, या संजाच्या करायचं काय, खाली मुंडकं वरी पाय, मुर्दाबाद मुर्दाबाद संजय राऊत मुर्दाबाद अशा घोषणा देऊन उबाठा प्रवक्ता संजय राऊत याच्या प्रतिमेस जोडे मारण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजी माने म्हणाले की, आमच्या नेत्या विधान परिषदेच्या उपसभापती सौ. नीलमताई गोऱ्हे यांनी उबाठा गटावर केलेला आरोप संजय राऊत यांच्या नाकाला मिरची लागल्यासारखं झोंबलं आणि हा संजय राऊत गांजा मारून बरळला, आदरणीय ताईबद्दल खालच्या पातळीवर जाऊन अपशब्द वापरला. खरं तर हा नालायक माणूस महिलाबद्दल किती खालची पायरी गाठू शकतो हे याच्या विधानावरून स्पष्ट होते. म्हणून आज आम्ही आदरणीय नीलमताई गोऱ्हे यांच्याबद्दल अपशब्द वापरलेल्या संजय राऊतला जाहीर आवाहन करतोय, खबरदार महाराष्ट्रातल्या मायामाऊलीच्या वर खालच्या भाषेत जाऊन चिखलफेक करत असाल तर तुम्हाला याहीपेक्षा वेगळ्या भाषेत वेगळ्या पद्धतीने उत्तर देण्याची क्षमता महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांमध्ये आहे. वेळ प्रसंग पडल्यास हा शिवसैनिक त्याच ठिकाणी तुम्हाला त्याच पद्धतीने उत्तर देऊ शकतो, उत्तर देऊन धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. या आंदोलनात युवा सेना जिल्हाप्रमुख युवराज वंजारे, तानाजी सुरवसे, औसा तालुका प्रमुख, युवती सेना जिल्हाप्रमुख अल्पनाताई वाघमारे, रोहित जाधव, वाहतूक सेना जिल्हाप्रमुख, महिला आघाडी तालुका प्रमुख विधिज्ञ सौ वर्षाताई शिंदे, गणेश शिंदे, पुष्पाताई तोंडारे, नीता शिराळकर, महावीर चव्हाण, शंकर गंगणे, सूरज गायकवाड, ज्ञानेश्वर रेड्डी, अमर गवळी, शंतनू माने, हिरा चव्हाण, आत्माराम तुंडारे, श्रवण लड्डा असे अनेक शिवसैनिक उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.